Yavatmal नगरपालिका कार्यालयासमोर सफाई कामगारांचे अर्धनग्न आंदोलन. सफाई कामगारांना पूर्ण वेळ मोबदला देण्यात यावा या मागणीसाठी गेल्या पालिकेच्या महिनाभरापासून कार्यालयासमोर सफाई कामगारांनी आंदोलन सुरू केले आहे. मात्र या आंदोलनाची दखल घेण्यात आली नसल्याने आंदोलकांनी आंदोलनस्थळी अर्धनग्न होऊन आंदोलन केले. अस्थायी कामगार संघटनेचे पालिकेच्या कार्यालयासमोर सोळा जूनपासून आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाची दखल अद्यापही घेतली नाही. यामुळे कामगार संतप्त झाले आहे. प्रशासनाकडून कुठलाच प्रतिसाद आंदोलनाला मिळत नसल्याने संताप व्यक्त केला जात आहे.
गेल्या तीस दिवसापासून नगर परिषद प्रशासनाच्या समोर आमच्या विशिष्ट मागण्या आहेत, ज्या आमच्या कामगारांना बंद केलेल्या आहे, त्यांना कामावर घेणे, आम्हाला किमान वेतनानुसार पगार देणे आणि आम्हाला आमचा जी पी एफ पूर्णपणे भरणे, या विशेष तीन चार मुद्द्यावर आम्ही आंदोलन करत आहोत. पण प्रशासन कुठलीही दखल न घेता आमच्या निवेदनाला केराची टोपली दाखवून कुठलीही दखल न घेता म्हणून आम्ही आजपासून पूर्ण नंग आंदोलन सुरू करत आहोत आणि सुरू केलेलं आहे. आमच्या विशेष मागण्या आहे की आमच्या बंद केलेल्या कामगारांना कामावर घेणे आणि आमचा जी पी एफ पूर्णपणे भरणे आणि ज्या पद्धतीने किमान वेतनाची रक्कम आहे एकवीस हजार रुपये, पण आम्हाला पगार मिळतो सात ते आठ हजार रुपये, याची जी मधातली जी तफावत आहे ती आम्हाला जो फरक आहे तो आम्हाला पूर्णपणे मिळावा याकरिता आमचं हे आंदोलन आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.